मुद्दा आमचा असा आहे की सरकारने दोन पावलं पुढे जावी, जरांगेकडे जावं, जरांगे पाटलांचे काय म्हणणं आहे तिथं समजून घ्यावं आणि तो प्रश्न तिथं सोडवावा. त्याला मुंबईला येऊ कशाला द्यायचं? पण सरकारच आपण बसून या पद्धतीनं लपत असेल तर मग आता त्यांनी काय निर्णय घ्यायचा, ते कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही पाळायचा तो त्यांचा भाग आहे. पण अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आजपासून गणेशोत्सव सुरू झालेला आहे. हा महाराष्ट्राचा सण आहे, हा आपलाच नाही तर जगाचा सण झालेला आहे. त्यामुळे याच्यावर कुठलं विरजण पडता कामा नये, याची सरकारने जबाबदारी घ्यायची.
तर शिवसेना आमदार दीपक केसरकर यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनासंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. जरांगे यांनी कोर्टाच्या आदेशाचं पालन करावं असं त्यांनी म्हटलंय.
एक गोष्ट अशी आहे की त्यांच्या मागणीला कोणाचा विरोध नाही, त्यांच्याशी बोलणी चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोर्टाने जे निर्देश दिले आहेत त्याचं पालन मनोजदादांनी करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. कारण शेवटी हा गणपतीचा सण आहे आणि तो आनंद.